हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला आपण आता आपल्या छान छान दिवसाची सुरुवात करूया. तर चला आपण आता बाहेरची साफसफाई करून येऊ आणि मग नंतर आपलं पुढचं रुटीन हे चालू होईल. तर काहीशी अशी आपली गुड मॉर्निंग आहे. पेपरही आला असेल तोही बघूया. आणि इकडून छान छान असे उन्हाची किरणं येत आहे, कोवळे कोवळे, एकदम छान वाटतं. पेपर काय अजून आलेला दिसत नाही. आलेला आहे, आलेला आहे, गेटच्या बाहेर आहे. तर आपण आता अगोदर पेपर घेऊ, पेपरची फ्रंट पेज वाचू आणि मग नंतर आपली इथली पुढची साफसफाई करून घेऊ. हे बघा, पेपर आलेला आहे गेटच्या बाहेर. आपण आता गेट उघडून घेऊ. पेपर आलाय आपला, दिव्य मराठी, बुधवार एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. हे बघा, असा काहीसा आजचा पेपर आहे. अशी फ्रंट पेज, त्याची बॅक साईड आणि इकडे पुरवणी, नाशिक जिल्हा, निफाड तालुक्यातील नेताळे येथे मतोबा महाराज यात्रोत्सव सुरू. मोठी यात्रा भरलेली नेताळ्याला. तर आपण आता पेपर थोडा वेळ ठेवून देऊ आणि बाहेरची साफसफाई करून आणि मग नंतर पेपर आतमध्ये घेऊन जाऊ. आपली इथे देवपूजा झालेली आहे. दहा वाजले. बाबांचा नाश्ता करून हे बघा बाबा परत झोपले. आज सर्व झटपट उठलेले, त्याच्यामुळे पटपट आवरलंय आणि मुलं आता मंदिरात चाललेले आहे. दादूला आज फेस्टिवलची सुट्टी आहे दोघांनाही, तर आता मंदिरात जाऊन येतील. नाश्ता वगैरे झाला आहे त्यांचा. काहीशी अशी आपली शुभ सकाळ आहे. सकाळी सकाळी खूप स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न केला मी. सकाळचे कामं, देवपूजा, आपले अंगणोटे, तो बाकीचे कामं आवरण्याचा प्रयत्न केला, पण चक्कर येत आहे आणि हातपाय दुखत आहे. आणि तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलंच असेल माझ्या चेहऱ्या चेहऱ्यावर सूज आलेली आहे. तशीच हातावर आणि पायांवरही थोडी थोडी सूज जाणवती. तर शेवटी आपल्याला आता दवाखान्यात यावंच लागलं आणि आता तिथे चेकअप वगैरे केल्यावर डॉक्टर बोललेले आपल्याला ब्लडचं सॅम्पल द्यावं लागेल. मग आम्ही ब्लडच्या लॅबमध्ये आलेलो आणि तिथे सॅम्पल दिलेलं. तिथे मग आता दोन दिवस लागणार आहे आपलं सॅम्पलची टेस्ट होऊन यायला आणि मग त्यावर ट्रीटमेंट देतील. तोपर्यंत दोन दिवसाची मेडिसिन दिलेली आहे डॉक्टरनी. मग ते मेडिसिन घेऊ आणि थोडाफार आराम, थोडंफार काम, असं काहीच रुटीन करू आपण आता. दुपारच्या वेळेत बराचसा आराम केला आणि त्यानंतर पाच वाजेला असं थोडंसं बाहेर बसलेलं असताना हे बघा, हे दो दोन चिमुकले, त्यांची कशी सर्कस चालली. एक सायकलवरनं पडला आहे तर दुसऱ्याने त्याला उ- उचलून उभं केलं, त्याचे कपडे झटकतोय आणि परत ते लगेच त्यांच्या त्यांच्या खेळायला मोकळे. लहान मुलं किती निरागस राहतात आणि किती स्ट्रॉंग असतात, त्यांची इच्छाशक्ती खूप असते. बघा, पडलेला होता तर हे बघा उठला, चाललाय. आम्हाला खूप बघून मजा आली ती. पूर्वाचे पप्पा आलेले आहे.
हाताला विचारलं जेवण बिवण झालं का?
हो, झालंय त्यांचं जेवण.
माझा न्यू लुक कसा आहे बघा आता, छान आहे का?
अरे वा वा वा, दाढी कटिंग करून आलेले, स्मार्ट दिसताय.
हम्म. Thank you, thank you. का पुरू, तुझी गाडी बाहेर आहे, कुठे गेली होती का?
टॉर्च का बरं तुम्ही चालू ठेवलेला आहे?
थोडा काला हो ना मैं,
<laughs>
अंधेरे में दिखता नहीं ना.
असं काही नाही हो, असं काही.
चांगली लाईट गेली तर दिसत नाही मी.
हा ए, काय पण.
कोणीच नाही दिसत ना.
रात्री जेवण झाल्यानंतर पूर्वा, तिचे पप्पा आणि प्रतीक दादा गेले फिरायला. मी मेडिसिन घेऊन आरामच केला आणि आपलं एडिटिंग बाकी होती शेंगोळ्याच्या रेसिपीची, तर तीही केली. तोही तुम्ही व्हिडिओ नक्की जाऊन बघा. अगदी छान आपले असे शेंगोळे तयार झालेले. तर चला आपण आता व्हिडिओचे इथेच एंड करूया. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.